आज आपण बघणार आहोत आलू आणि बरबटीचे दाने जे आहेत त्याची भाजी सुकी. तर चला, खूप टेस्टी लागते, टिफिनसाठी पण खूप छान आहे. तर इथे तेल गरम करून ठेवलेलं आहे मी आणि आता इथे घालायची आहे जिरे आणि मोहरी आणि यामध्ये घालायचं आहे लसूण, कांदा आणि छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये घालायचे आहे टोमॅटो. टेस्ट पण खूप छान येते. आणि यामध्ये घालायचं आहे लाल मिरची पावडर, आपल्या इच्छेनुसार तिखट जेवढं पाहिजे तेवढं, आणि हळद, ते कस्तुरी मेथी घातलेली आहे, धने पावडर आणि थोडासा काळा मसाला. आणि छान आता हे परतवून घ्यायचं आहे चांगलं. आणि कसुरी मेथीने छान टेस्ट येते आणि सुगंध पण खूप छान येतो भाजीला. आणि आता हे घालून द्यायचं आहे. आणि ही भाजी बिना पाण्याची शिजवून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये आपण जे आलू वगैरे पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे ते थोडंसं पडलेलं आहे, तर त्याने आपली भाजी पण खूप छान शिजल्या जाते.